एक कप चहा, बिस्किट आणि घेवड्याची भाजी त्यांच्यासाठी करत होती, म्हणजेच काय तर डबा करत होती. आणि इथे श्री बघा कसा झोपलाय तो गोड गोड. आणि साहेबांना नाश्ता दिला भाजी चपातीचा, इथे त्यांचा डबा भरला. त्यानंतर त्यांच्याशी गप्पा मारत होती. ह्या दोघांचा खेळ काही संपत नव्हते बरं का. आणि जाता जाता 10 वाजले साहेबांना कामाला जाताना. त्यानंतर मग आम्ही इथे मी चहा पियत होती, त्याचबरोबर मिरचीचा पराठा घेतला होता, तोंडाला चव नाही त्यामुळे. आणि श्रीला इथे गुळाची चपाती दिली होती बनवून. आणि नंतर 10 ते 1चा टायमिंग कसा गेला कळलंच नाही. कपडे धुवून ठेवले आणि हे बघा.
कापली. कापली.
तुझी मिशी कापली?
हा.
कुठे होती तुला मिशी?
इथं इथं इथं.
इथं होती मिशी.
हा, इथं.
आणि ती कापली?
हा, तेव्हा इथं पण.
अगो बाई, इथे पण होती आणि इथे पण होती.
हा.
इथे होती, इथे इथे आणि इथे पण होती.
हा. हा. हा.
इथे तर दाढी असते ना.
इथं झाले तर मी शकते.
मग मिशी कापली का?
हा.
का तू का गेला होतास त्यांच्याकडे? तू का गेला होतास त्यांच्याकडे?
शी कापायला.
शीश कापायला गेला होतास?
हा.
मग उद्या स्कूलला जाणार ना? आणि
आता सुट्टी आहे, सुट्टी.
आता तुला सुट्टी होती आज?
हा.
आणि मग उद्या?
हा. उद्या.
उद्या
तिने मला गिफ्ट दिलं होतं की.
गिफ्ट? काय गिफ्ट दिलं तुला? काय?
काय नाही, मला चॉकलेट दिलं होतं. ते चॉकलेटचं नाव आहे गिफ्ट.
हां, मग तू मला नाही दिलंस?
हा. नाही.
का नाही दिलं मला? मला पण द्यायचं ना थोडंसं.
हा.
का रे, आपण छान तयार झालो म्हणून का?
पाऊस का आला? पाऊस पाऊस का आला?
पाऊस आला?
हा.
कपडे. हा सगळ्यामध्ये पाऊस आला. तुम्ही बघा किती पाऊस आला होता. मग काय धावपळ झाली, कपडे सुकत घातले आहेत ते काढायचे आहेत का? वरती जाऊन बघितलं तर कपडे काहीच नव्हते बरं का. आणि टेरेस बघा किती छान दिसतंय ते. तुम्ही बघू शकता पाऊस पडतोय बारीक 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 बारीक. टेरेसवरून येताना ह्याची मजा चालू होती. बोलवता मला पकड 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 असं चालू होतं. बरं, आज घटस्थापना आणि पहिला रंग पांढरा असल्यामुळे आम्ही दोघांनीही पांढरा रंग घातला होता. बरं, हे रंग वगैरे मी फॉलो करत नाही, पण आज ताई बोलली की आज पांढरा आहे सिद्धी, पांढरा कलरचा कपडे घाल म्हणून, आणि माझ्याकडे पांढरे होते तर मी घातले बरं का. त्याच्यानंतर मग हा बघा कसा धावत गेला तो बघा, इतका गोड वाटत होता ना. <laughs> आज घटस्थापना म्हणून खूप छान बेत करायचा होता, म्हणून पनीरची भाजी करण्यासाठी इथे पनीर करायला घेतलं. दूध उतू गेलं आणि मग काय पूर्ण दूध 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 झालं होतं किचन कट्ट्यावरती, ते सगळं साफ करायला लागलं. बरीसाठी इथे केलं होतं मेक अँड चीज, जे मी आधीसुद्धा केलं होतं आणि हे मला मॅगीपेक्षा जास्त सोपं वाटतं, त्यामुळे मी करते आणि श्रीसुद्धा खूप छान आवडीने खातो, कधीतरी करते महिन्यातून एखाद दुसऱ्या वेळेला. बरं, इथे मी घेतलं किचन साफ करायला आणि हा स्प्रे असल्यामुळे पटकन काम होतं. एकतर दुधाचे डाग आणि दुधाचा वास पूर्ण कपड्यांना किंवा काहीही जे तुम्ही वापराल त्याला येतं, पण ह्या स्प्रेमुळे कसं काहीही होत नाही. त्यामुळे मी पटापट इथे आवरून घेतलं आणि कितीही केलं ना तर काही ना काहीतरी राहतच बरं का. तर ह्या मॅडम आल्या आल्या म्हणजे कोण आलं तर मला पिरियड्स आली आणि ह्या टायमाला ना बरोबर 22 तारखेला तर 22 तारखेलाच आलेली आहे. मग काय सगळा मूड ऑफ झाला होता, पण तरीही किचन क्लीन झालेलं बघून किती छान वाटतंय बघा तुम्ही. बरं आल्यात तर कायच करणार, मग त्यांचं स्वागत केलं. चांगली गोष्ट ही आहे की ह्या टायमाला बरोबर टायमावर त्यांनी वेळेवरतीच आलेली आहे, म्हणजे 22 तारीख तर 22 तारखेलाच पिरियड्स आलेली आहे. आणि पिरियड्स येणं म्हणजे माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, कारण तुम्हीही समजू शकता जर तुम्ही न्यू मॉम आहात किंवा जर तुम्हाला PCOD असेल, म्हणजे PCODची काही हिस्ट्री असेल तर तुम्ही समजू शकता की पिरियड्स येणं म्हणजे किती मोठी आनंदाची गोष्ट आहे ते. बरं मला PCOD होता आणि जर मला थोडंसं वेट गेन झालं किंवा एक्सरसाइज वगैरे नाही केले, लाईफस्टाईलमध्ये चेंजेस आले तर पुन्हा इनरेग्युलर पिरियड्स येते. बरं मग जो जेवणाचा बेत केला होता तो तर फसला. मग काय करायचं तर इथे मी मस्तपैकी नारळाची चटणी बनवली, कारण की साहेबांना नारळाची चटणी खूप आवडते. ओल्या नारळाची चटणी आणि तांदळाची भाकरी म्हणजे माझ्या नवऱ्याचा जीव की प्राण बरं का, म्हणून मग मी तेच करायला घेतलं. बरं साहेब कामावरून आल्याच्यानंतर साहेबांचं आणि श्रीचं खूप दंगामस्ती चालू होतं. मग काय डाळ भात भाजी चपाती असं जेवण बनवलं, चटणी बनवली होती आणि हे खूप छान जेवण होतं. जेवण जेवताना साहेब बोलले CID लाव. मग काय CID म्हणजे आपला जीव की प्राण नाही का, आपल्याला त्याच्यानंतर काहीच नको हवे असतं बरं का. मग CID बघितलं, मस्तपैकी एन्जॉय केलं. साहेबांना म्हटलं साहेब मला फोन द्या ना जरासा रेकॉर्ड करायचं, तर मला बोलले नको. त्यांनी फोन दिला नाही, त्यामुळे मी रेकॉर्ड केलं नाही, पण आम्ही CID बघितलेलं आणि खूप एन्जॉय केलेलं. बरं CID म्हणजे माझा विषय संपला समजायचं, कळलं का. बाय बाय, मी चालले एन्जॉय करायला.